ट्रॅक्टर ओळखीचो वाटता.
त्याला माझं पडू नको व्हिडिओ, पण पण म्हणा एका काय काम धंदे काय नाही ते ह्यो का पत्नीकडे बसलेलो असता.
आज चरी खणाचं काम चालू आहे, हे बघा. तर 5 फूट वाटत चरी खणलेली आहे. सुशांत लांब राव. म्हणे आयता पण शिकान घे. म्हणे आयता पण शिकान घे. शिकलं हो. एक वर्ष लागतं ना शिका काय प्रॉपर, हे 8 महिने हो. काय नाही, मी केलंय चौकशी, एक वर्ष लागता पूर्ण व्यवस्थित जर तुका शिकायचा आता. हा. नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करतोय. मंडळी, आता मी असं आहे घराकडे आणि घराकडे तुमका माहिती आहे घराचं काम चालू आहे. तर पाठीमागे JCB आणि आज चरी मारूचा काम करता तो पण JCB.
एका चरीक दिवस काढले एके बाजूच्या.
काय काय कडक कडक काय हा?
काही तर आता
आवाज कसलो येता ब धनधनी चौतरो. खाना एवढा गेला नसता ना.
शाळा बिळा सोडून कडे
काय रे, रविवार असलो म्हणून मग तू ड्रेस घातला म्हणजे शाळेत जाऊचा लागतं ना तुका.
ड्रेस
चल रविवार म्हणजे हं?
रविवार म्हणजे
रविवार म्हणजे
अरे घराकडनं नटान तटान बाहेर पडलो आणि पोराक बेटाक गेलो असतो तकडे. तर घरातल्यांका वाटलं की नाही पोरगो आता शाळेत गेला, नेमका रविवार लक्षात नसतो लोकांना.
काय मग? हा दत्त्या, हा आज रविवार तर लक्षात नाही.
काय?
बरोबर काळीचर आहे.
हा.
ह्यो दगड असो ना आमच्याकडे, आमच्याकडे तो वेगळो काळीचर आहे.
खरा म्हणजे ह्यो चांगलो ना दगड.
हो, चांगलो दगड. ह्यो फाउंडेशनला एक नंबर.
म्हणून तो आता चौतुर इतक्या वर्ष रवलो होतो.
काम रितसर केलेला होता दादा.
रामासारखे होते ते.
व्यवस्थित सगळी रचना व्यवस्थित होती. त्यावेळी सगळे बोगेट हातान आणलेले असते.
हो, त्यांना साधारण काय
काय ट्रॅक्टर किंवा बैलगाडी असला काय नाही.
बैलगाडी काय असं पण गाडी.
हा.
लागत पण नाही हा. लागत नाही हा.
ए म्हणा, घरात जाऊ नको, जेवताम. थांबा, जायचं नाही.
तो इलो काय गाडी घेऊन गेलो.
हातान पलटत काय? माती खय टाकतं? मगाची खय टाकलं? मगाची खय टाकलं? खरे ना, कशासाठी? हा. म्हणजे घराचा सामान आता आणूचा चेरे बेरे, तर त्याच्यासाठी रस्तो नाही, तकडा जरा रस्तो कमी पडता, जागा अपुरी पडता, म्हणून आता हायना रस्तो करूचा तो बघा. तर त्याच्यासाठी मनाची खटपट चालली आहे सगळी की हायना जरा वाईच उतारा, तर जी काय माती आहे ना ती हाय टाकूची हा. हे बघा, हायना अशी पूर्ण हायना अशी लेवल करूची हा. थोडी थंय टाकता, थोडी हय टाकता, असं त्याचा चालला.
चरी हातान मारण्यापेक्षा JCB जरा वाईच लवकर काम होता आणि जास्त खोल पण जाता.
ह्या मी पण केला असतं.
चरी खोल बघा किती हा. हातान चरी खणन एवढी झाली नसती, तर JCBन जरा वाईच काम पटकन होता. आणि आज आमका आता खेळाक जाऊचा आहे ना, मी आता खेळाक जातलय. चला तर मग खेळाक जाऊया. आम्ही आता फायनलला गेला होतो तिकडे हरकुळ बुद्रुकात.
हरकुल खुर्द की टीम जिन्होंने काफी अच्छा यहाँ पर मैच किया, काफी अच्छा, काफी अच्छा हमें एंटरटेन किया. कुछ अच्छी बॉलिंग, अच्छी बैटिंग की है यहाँ पर हरकुल खुर्द की टीम, जिन्होंने हमें बहुत एंटरटेन किया है. हम सबों को मुबारकबाद देते हैं इस ट्रॉफीज का. इसी के साथ में फर्स्ट प्राइज अब हम देने जा रहे हैं. स्टार बॉयज कप्तान यहाँ पर आए और प्राइज ले. जमील, जमील, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट दोस्तों, मैं चाहूंगा कि जमील सर, जमील सर वो ट्रॉफी के लिए जाए. जमील सर, क्योंकि मेहनत सचिन तेंदुलकर और जमील सर की है. जमील सर, मैं रिक्वेस्ट करता हूँ आपको.